की ठीक आहे, तुम्ही गुलाबी रंग घाला, कुठला घालायचा घाला, तुम्हाला भविष्य सांगणाऱ्यांनी तो रंग घालण्यासाठी सांगितलं का एजन्सीने सांगितलं, वेगळा प्रश्न. पण आता लोकांच्या डोळ्यामध्ये अश्रू येऊन जे काही डोळे त्यांचे लाल झालेले आहेत, तर सामान्य लोकांच्या डोळ्याकडे थोडंसं बघा, त्यांच्या अडचणीकडे बघा.
दादा, आज अ, बार्शीमध्ये आलेला आहात. खरं तर पवार साहेबांचं भाषण सुरू असताना काही मराठा युवकांनी अ, त्यांना काळे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न केला. कुर्डुवाडीमध्ये देखील मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी जाब विचारला. कसं काय कसं पाहता या घटनांकडे?
मनसे हा जो पक्ष आहे, ज्यांनी तुम्ही मला मगाशी सांगितलं की कुर्डवाडीमध्ये थोडासा त्रास देण्याचा प्रयत्न हा कन्वॉयला केला. दुर्दैवाने असं झालं आहे की जो पक्ष मराठी अस्मितेसाठी लढला तोच आता दिल्लीचे आदेश घ्यायला लागलेला आहे. आणि आता का या काळामध्ये लोकशाही दाबण्यासाठी जर त्यांनी सुपारीच घेतली असेल आणि भाजपबरोबर राहूनच जर मनसेला काम करायचं असेल तो त्यांचा विषय आहे. फक्त मनसेच हा पक्ष नाही तर असे अनेक पक्ष आहेत. कुठंतरी दिल्लीवरनं आदेश आला, मताचं विभाजन व्हावं आणि महायुतीला कुठेतरी फायदा व्हावा या पद्धतीचं काम आणि काही वक्तव्य त्यांच्याकडनं होत आहेत, ही दुर्दैवी गोष्ट आहे. आणि काही सामाजिक कार्यकर्ते एखाद्या सभेमध्ये आणि खास करून लोकशाही टिकवणारी जी पार्टी आहे म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार, याच्यामध्ये जर काही मुद्दे मांडले असतील, आता त्यांना ठीक आहे सत्तेत कोण आणि विरोधात कोण त्या कार्यकर्त्यांना माहीत नसेल, पण शेवटी आम्ही लोकशाही मानणारे माणसं आहोत. तिथं त्यांनी मुद्दा मांडला, पण पवारसाहेबांनी शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, युवाचा मुद्दा हा पुढे नेत लोकांपर्यंत सामान्य लोकांचा आवाज पवारसाहेब घेऊन गेलेले आहेत.
अ, खरं तर बारामतीमधून अ, अजितदादांच्या विरोधात युगेंद्रदादा उभा राहणार आहेत अशी एकंदरीत चर्चा आहे. काय नक्की अ, त्या संदर्भात आपण
राजकीय रणनीती आहे, सगळ्या रणनीती आत्ताच सांगायच्या नसतात, योग्य वेळ येऊ द्या आणि तिथं योग्य उमेदवार पुढे येईल आणि पवारसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली या महाराष्ट्रामध्ये तसंच जोडीला उद्धव ठाकरे साहेब आणि काँग्रेसचे सर्व नेते राहून महाविकास आघाडी सरकार येणार म्हणजे येणार, एवढंच या ठिकाणी सांगतो.
आपल्यावर जबाबदारी समजा पडली बारामतीमध्ये लढण्याची दादांच्या विरोधात, तर आपण लढाल का?
मी कर्जत जामखेडला सोडू शकत नाही, मी कर्जत जामखेडमधूनच लढणार. कर्जत जामखेडकरांनी मला लढायला शिकवलेलं आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी आणि विचारासाठी मी कर्जत जामखेडमधूनच लढणार पण आणि भल्या भल्या शक्तींच्या विरोधात भिडणार पण.
अ, दादा, तुम्ही आता आरोप केला भाषणामध्ये की दोनशे कोटी रुपयाची एजन्सी जी आहे ती सांगते आणि अम, गुलाबी रंग वापरला जातो, गाडीला दिला जातो, जॅकेट घातलं जातं. काय नक्की यामधलं अ, आपलं
आणि माझं एकच म्हणणं होतं की ठीक आहे, तुम्ही गुलाबी रंग घाला, कुठला घालायचा घाला, तुम्हाला भविष्य सांगणाऱ्यांनी तो रंग घालण्यासाठी सांगितलं का एजन्सीने सांगितलं, वेगळा प्रश्न. पण आता लोकांच्या डोळ्यामध्ये अश्रू येऊन जे काही डोळे त्यांचे लाल झालेले आहेत, तर सामान्य लोकांच्या डोळ्याकडे थोडंसं बघा, त्यांच्या अडचणीकडे बघा. ठीक आहे, एजन्सी मोठी असली, काय रणनीती ती एजन्सी करते त्या पद्धतीने काही नेते काही गोष्टी करत असले, पण आमचं मत आहे की जेव्हा तुम्ही दिल्लीला जाता.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.